हॅलो.
हॅलो, SP साहब बात कर रहे हैं क्या? नाशिक बोलताय ना?
हाँ जी, हाँ जी, हाँ जी, हाँ जी.
तकबीर सिंग नेतो सर. काय झालं माहिती का, ते मालेगाव त्या लहान मुलीचं जे बलात्कार आणि मर्डर झाला त्याच्यामुळं महाराष्ट्राचं पूर्ण वातावरण खराब झालेलं आहे.
हम्म.
तर माझी अशी इच्छा आहे साहेब, म्हणजे बघा तुम्ही काही करू शकता, तर डायरेक्ट ठोकून टाकून टाकलं तर काय फरक पडतो आपल्याला? हॅलो,
नाही ना, आपल्याला कायद्याच्या पुढे आपण जाऊ शकत नाही आणि जे काय कायदा आहेत त्याचं थोडंसं आपल्याला मान्य करावं लागतं.
नाही कायदा जनतेसाठी मारून बी टाकलं तर कोण देणार आहे?
हम्म?
आम्ही सगळी जनता तुमच्यासोबत आहे साहेब. जब काय तर सिंगम सारखं द्यायचं उडून पाहू पुढच्या पुढे.
हम्म.
पण जनता महाराष्ट्राची पूर्ण जनता कसं साहेब, तो फार मी सांगत होतो रात्री पण झोपलो नाही साहेब मी अक्षरशः, माझ्या अंगावर काटे येतं तुमच्या बोलण्यात.
नाही नाही, ठीक आहे. हम्म.
काही ते करता येईल ना साहेब, कुठेतरी त्याला काय करा, त्याला 10 मिनिटं सोडा आणि पळू द्या आणि ठोकून टाका चालेल.
हम्म. हम्म.
हॅलो
ठीक आहे ना, तुमची भावना मी समजू शकतो, पण फक्त मला तर कायद्याप्रमाणे चालावं लागतं. हम्म?
साहेब, मी तर तुमच्या जागी असं 100% मारून टाकलं असतं ना मी.
चला ठीक आहे, करू कोई ना आपण या चर्चा.
हां
येस, ठीक आहे, ओके
नाही ठीक आहे ना. नाही तसं बी आम्ही कोर्टात येणारच आहे त्यांना.
ओके, ठीक आहे,
त्याला त्याचं तसं बी त्याला जीवन राहून तो तसं बी त्याला मारून टाकतील लोक सुटल्यावर, कारण की फार अवघड विषय त्याचा.
कोई ना. नाही नाही, आपण त्याला फाशी देऊ, फाशीसाठी प्रयत्न करू.
100%.
Yes, okay okay.
Okay sir, okay, thank you sir, okay okay. Hello, Suhas भाऊ कांदे साहेब बोलता ना?
Hello. हो,
साहेब नमस्कार, मी छत्रपती संभाजीनगरमधून रमेश पाटील बोलतो.
काय पाटील साहेब, बोला, आदेश करा.
म्हणलं तुमच्याकडे भाऊ असं आहे की हा जे मालेगावचं जे प्रकरण आहे का, त्या लहान बालिकेवर जे म्हणजे तिच्यावर जो रेप झाला आणि अच्छा
हो, मी जाऊन आलो, डोंगराळ भागात जाऊन आलो, त्यांच्या कुटुंबाला भेटलो आणि त्या मुलाला, तो जो खैरनार नावाचा मुलगा आहे, त्याला आपण शिक्षा करा आणि फास्ट ट्रॅकमध्ये ते चालवा आणि त्याला फाशी झाली पाहिजे अशी विनंती केली.
बरोबर
शिंदे साहेबांशी बोललो आणि आम्ही आता उद्या पत्र देतोय की फास्ट ट्रॅक चालून त्याला एखादा चांगला उज्ज्वल निकम सारखा सरकारी वकील लावा.
बरोबर. हां, का की विषय काय झाला आणि त्याला वकील मिळाला नाही पाहिजे, एक लक्षात ठेवा.
नाही नाही, आम्ही आता ना उद्या परवा भेटतो वकिलांना, वकिलांचं जे आहे असोसिएशन, हां, म्हणजे बार काउन्सिल.
मी तर काय भाऊ, मी SP ना म्हणलं डायरेक्ट उडून टाका त्यांना, म्हणलं पाहू पुढच्या पुढं. पण SP काय कायदा आहे नाही भाऊ, लय त्रास भाऊ, काय माहिती विचार करा भाऊ. अगर SP जर हां मला भाऊ मला सांगा भाऊ, SP जरी असता समजा आणि SPच्या मुलीवर असं होत असेल तर SP त्याच्या डोक्यात दगड घातला नसता का?
हो, किळसवाद आहे रमेश भाऊ, किळसवाना प्रकार आहे हा, किळस किळस डायरेक्ट ऐकलं तरी किळस येते. बरोबर, प्रश्नच नाही, प्रश्न.
हां
तरी गावकरी म्हणत होते आमच्या ताब्यात द्या म्हणून.
नाही नाही भाऊ, आता बघा काय झालं माहिती का, कायदा थोडा सुस्त पडलेला आहे बरं का.
मी बरोबर चार्ज करतो सर, तुम्हाला एक 8 दिवसामध्ये फीडबॅक येईल बघा एकदम प्रॉपर.
चालतं चालतं, ओके. बरं नाही मी तुमच्याच मागं लागणार आहे का, ते हे फोन उचलत नाही कोण, ते आपले ते भुसे साहेब.
हं, नाही, मी आहे ना तुमचा माणूस, तुमचा मित्र.
हो ना, नाही नाही भाऊ, भाऊ नाही नाही, मित्र आहे भाऊ आहे, काय आहे भाऊ, न्याय भेटायला पाहिजे, बाकी काय आहे नाही आपल्याला सांगा.
नक्की नक्कीच नक्कीच बॉस.
हां पण पुरं महाराष्ट्र आळाला बरं का विषयावर.
नाही हो, हळहळ म्हणजे आपल्याला मुली आहे, बहिणी आहे आणि 3 वर्ष, 3 वर्ष, अरे बापरे, 3 वर्ष म्हणजे म्हणजे आता माझ्या अंगावर काटा आलाय.
बरं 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 बरं. पण भाऊ बरोबर, मी तर मारून टाकला असतं भाऊ, माझ्या समोर किती झाला असतं, मला पण झाला पागल सारखं झालो भाऊ, माहिती का, मी तर मारूनच टाकला असतं त्याला.
बरोबर बरोबर बरोबर.
नाही तर आपल्या ओळखीचे भाईदादा असेल तर आतमध्ये गेम करून टाकन त्याचा.
बघतोय आता मी काय सगळी परिस्थिती सगळी, मी तुम्हाला उद्या कळू सगळं रमेश भाऊ या नंबरवर
<laughs> द्या. अरे भाऊ आपले असते ना काही गुन्हेगार, त्यांना मारून टाका भाऊ पुढच्या पुढे त्या मायला.
बघू. चालेल.
ठीक, ओके ओके.